नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सरपंच देशमुखांची हत्या झाल्यानंतर आता बीडमध्ये पोलीस प्रशासन ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासनाकडून आता मकोका आणि MPDA कायद्याअंतर्गत अनेक गुन्हेगारांवरती कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस प्रशासनाकडून 2 दिवसांपूर्वी सांगण्यात आलेलं होतं आणि आता बीडमधील सनी आठवले आणि इतर काही लोकांवरती मकोका कायद्याच्या अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. ही कारवाई होणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर आता एक आपल्या हाती ऑडिओ रेकॉर्डिंग लागली आहे, ज्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ आणि वाल्मीक कराड यांच्यामध्ये संभाषण झालेलं आहे. त्याची ही कॉल रेकॉर्डिंग जी आहे ती काही वेळापूर्वी स्वतः सनी आठवले यांनी देखील त्यांच्या स्वतःच्या अकाउंटवरून सोडलेली आहे. या रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय आहे ते सुद्धा आपण ऐकणार आहोत. नेमकं त्यांच्यामध्ये काय संभाषण झालेलं आहे ते सुद्धा ऐकूयात.
संदीप ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून हे आपलंच पोरग ते, त्याला काही गोष्टीची मदत केली नाही म्हणून नाराज झाला.
नाही, फोन आला म्हणजे सर्व मदत केली. आता हे SP साहेबांनी, SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो. SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो. तुम्हाला काही बोललो नाही. ते आमदाराचं नाही दादा, तिथे लोकलचं राजकारण आहे म्हणून ते आमदार आहे.
त्याच्याकडे गेलेले आहे बंधू, आमदारला गेलेले आहे.
दादा, त्यांचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय.
बरं.
माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बसतो.
ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके ओके.
जय ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे देव.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका.
दादा, भाऊ आहे मी.
संदीप शिफारस करत हा.
अरे संदीप ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मदत केली नाही म्हणून नाराज झाला.
नाही, पण त्याला सर्व तुमचा फोन आला म्हणजे सर्व मदत केली. आता हे SP साहेबांनी त्यांना चेक करायला सांगितलं. SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो. SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो. तुम्हाला काही बोललो नाही. ते आमदाराचं नाही दादा, तिथे लोकलचं राजकारण आहे म्हणून ते आमदार आहे.
त्याच्याकडे गेलेले आहे बंधू, आमदारला गेलेले आहे.
दादा, त्यांचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय.
बरं.
माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बसतो.
ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके ओके.
जय ओम नमः शिवाय.
या कॉल रेकॉर्डिंगवरून आता बीडच्या राजकारणामध्ये अनेक उलथापालथ होण्याची शक्यता आहे, कारण वाल्मिक कराडने शीतल कुमार बल्लाळ यांना फोन केला आणि यामधून सनी आठवले याला कुठल्या तरी एका गुन्ह्यातून बाहेर काढण्याची विनंती केली. मात्र या कॉल रेकॉर्डिंग नंतर आता बीड जिल्ह्यामध्ये खळबळ माजण्याची शक्यता आहे.